नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय आपला असा आहे की लाडक्या बहिणांसाठी एक महत्त्वाची सूचना आणि माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आत्तापर्यंत सुमारे आत्तापर्यंत पाच लाख लाडक्या बहिणांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. ही खरी माहिती आहे. पाच लाख लाडक्या बहिणांचे अर्ज योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत. यानंतर या लाडक्या बहिणांना लाभ मिळणार नाही किंवा आता शासन, आता सरकार लाडक्या बहिणांची खसून चौकशी करणार आहे. री चौकशी करण्यासाठी आपली महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणांची डबल चौकशी करण्यात यावी. जसं की आता निकषाला डावलून, निकषाला ओलांडून जर कोणी या योजनेचा लाभ घेतला असेल आणि घेत पण असेल, अशा लाडक्या बहिणांना या योजनेतून माघार घ्यायला हवं किंवा त्यांनी माघार घेतली पाहिजे. कारण सरकारने आत्ता सांगितलं आहे, जी लाडकी बहीण निकषाला डावलून या योजनेचा लाभ घेत आहे अशा लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. त्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत. सर्वात प्रथम आणि खरी माहिती, खोट्या माहितीला बळी पडू नका. पाच लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बंद करण्यात आलेले आहेत. पाच लाख सुमारे पाच लाख लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. त्यांना या योजनेचा लाभ यानंतर मिळणार नाही. त्यांना यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण फोर व्हीलर सर्वात प्रथमची अट जी होती ती फोर व्हीलरची होती, त्याच्यासाठी सुमारे पाच लाख लाडक्या बहिणींच्या घरी फोर व्हीलर आहे असं आढळलं आहे. त्यानंतर परिवहन विभागाने शासनाला डाटा दिला आहे. त्याच्या याद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आलेल्या आहेत. आता त्याची एक चौकशी होणार. चौकशी कशी होणार, तर आपली गावची जी अंगणवाडी सेविका असते ती स्वतःहून आपल्या घरी विजिट करणार. यांच्या घरी फोर व्हीलर आहे का याची चौकशी आता अंगणवाडी सेविका करणार आहे. यांच्याकडे फोर व्हीलर आहे का ह्याची चौकशी अंगणवाडी सेविकेकडे सोपवण्यात आलं आहे.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आणि खरी माहिती फक्त आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर आता आपल्याला तर माहीतच आहे, लाडक्या बहिणींचे निकष अगोदरचेच आहेत. निकषामध्ये काहीच बदल करण्यात आला नाही. निकषात काही बदल करण्यात आला नाही व ते निकष आहेत तसेच आहेत, पण त्या निकषाला ओलांडून जर कोण्या लाडक्या बहिणीने जर लाभ घेतला असेल तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. अशा बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. कारण का तर आता सुमारे पाच लाख लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. ही खरी माहिती आहे. सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सांगत आहे. दोन तीन प्रकारचे निकष लावण्यात आलेले होते. सर्वात प्रथम लाडक्या बहिणीचे उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी पाहिजे, ती लाडकी बहीण या योजनेस पात्र ठरली होती. नंबर दोनचा जे आपल्याला अटी शर्ती आहेत, नंबर दोनची जे अटी शर्त आहे, फोर व्हीलर आपल्या घरी नसावी. ज्या लाडक्या बहिणींच्या इथं फोर व्हीलर आहे अशा लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेला आहे. आता या दोन अटीच्या नंतर सर्वात मोठी जी अट आहे ती फोर व्हीलरची आहे. ज्याच्या घरी फोर व्हीलर आहे अशाचे हे पैसे बंद होणार आहेत. अशा लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. आता ज्या बहिणींचे उत्पन्न जास्त आहे आणि दाखिलेलं आहे कमी, अशा पण बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. उदाहरणार्थ आता आमचे उत्पन्न खरं उत्पन्न आहे त्यांचे चार लाख आणि उत्पन्नाचा दाखला काढलेला आहे दीड लाखाचा. क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे आणि या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. तर आता पिवळे राशन कार्ड आणि जय हिंद जय महाराष्ट्र. आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. मिळूयात आता पुढील व्हिडिओमध्ये.